नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या eNaukari_Sandhrba या यूट्यूब चॅनलवरती. जॉब रिलेटेड काही पण अपडेट असली की आपण सर्वात आधी या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल पण आहे. व्हिडिओ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला टेलिग्रामची लिंक मिळून जाईल. त्या लिंकवरून तुम्ही डायरेक्ट माझ्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा. जे काही रेग्युलर अपडेट असतात छोट्या मोठ्या, त्या आपण टेलिग्राम ग्रुपवरती जॉईन करत असतो. सोबतच सर्वांना विनंती आहे मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जे काही डाऊट असतील मित्रांनो कमेंट करा. पण कमेंटच्या आधी तुम्हाला काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण मला दिवसभरात भरपूर कमेंट्स येत असतात यूट्यूबवरती. तर आता मी काय करेल, फक्त जे सबस्क्रायबर आहेत त्यांचंच त्यांचंच रिप्लाय देत जाईल. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्रायबर सबस्क्रायबर बनून जा चॅनलचे. त्याच्यामुळे काय होतं की जे सबस्क्रायबर असतात त्यांचे कमेंट्स मला टॉपवरती दिसतात आणि मग मी त्यांचं उत्तर देऊ शकतो. तर ही प्रोसेस फॉलो करा आणि आता चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, ज्या प्रकारे तुम्ही थंबनेलमध्ये बघताय, आरोग्यसेवक असो की जिल्हा परिषदेबद्दल जे काही नवीन अपडेट आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आता जिल्हा परिषदेला मार्गदर्शक सूचना प्राप्त झालेल्या आहेत, पण पन्नास टक्के आरोग्यसेवक पन्नास टक्केबद्दल काय अपडेट आहे, त्याच्या मार्गदर्शक सूचना कधी प्राप्त होतील ती पण आपण त्याच्याबद्दल पण इथे बोलणार आहोत. बरेचसे पॉईंट या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे मित्रांनो. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, व्हिडिओला जराही स्किप न करता माहिती संपूर्ण बघायची आहे. तुम्ही एकतर काय करता, व्हिडिओ संपूर्ण बघत नाही आणि मग डायरेक्ट येऊन कमेंट करता, तर अशा कमेंटला उत्तर मी आता देणार नाही. त्याच्यानंतर बघा, आरोग्यसेवक पन्नास टक्के ही जी भरती आता वादामध्ये सापडली आहे, याच्यामध्ये सर्टिफिकेट विरुद्ध मेरिट अशी लढाई सुरू आहे आणि याच्याबद्दल काय अपडेट आहे, आधी मेरिटवाला घेणार, मेरिटमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना घेणार की सर्टिफिकेटवाल्यांना घेणार, ही पण आपण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यानंतर एक जुना वाद पण होता मित्रांनो, जसं आरोग्यसेवक आहे त्याच्यानंतर आरोग्यसेविकेचा पण इथे विषय होता की G N M B S C nursing यांना प्राधान्य, म्हणजे यांना सिलेक्ट करणार आहेत की जे फक्त ए एन एमचा कोर्स झालेला आहे त्याच्याबद्दल आता राज्य सरकारच्या मार्गदर्शक सूचना आलेल्या आहेत. आता फक्त आता फक्त राहिलं आहे मित्रांनो ती फक्त जिल्हा परिषदेचे जे आरोग्यसेवक पन्नास टक्के आहे याच्यासाठी मार्गदर्शक सूचना कधी प्राप्त होतील, तर या व्हिडिओमध्ये आपण ह्या संपूर्ण गोष्टी कव्हर करणार आहोत. चला आता आपण एक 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 टॉपिक इथे कव्हर करूया. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्यापूर्वी जर तुम्ही Mpsc combineसाठी तयारी करत असाल किंवा इवन तुम्ही सरळ सेवेची पण जर तयारी करत कर असाल तर तुम्हाला या ट्रिकस्टार अकॅडमी नावाचं तुम्हाला जर ॲप डाउनलोड करून जर तुम्ही हे कोर्सेस ॲक्सेस केले, याच्यामध्ये तुम्हाला हे संपूर्ण कोर्स, हे काही टॉपिक आहेत जी एस रिलेटेड, भारताचा भूगोल, जगाचा, महाराष्ट्राचा भूगोल, त्याच्यानंतर जनरल सायन्स आणि जी के ट्रिक्स, ह्या संपूर्ण गोष्टी ट्रिकच्या माध्यमातून तुम्हाला शिकवण्यात येतील. खूप कमी प्राईजमध्ये हा कोर्स यांनी लॉन्च केलेला आहे आणि खूप क्वालिटी कॉन्टेंट कंटेंट आहे. तुम्हाला फक्त एक एकदा प्लेस्टोअरवरती जाऊन हा ॲप तुम्हाला हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही या प्रकारे ट्रिकच्या माध्यमातून संपूर्ण यांचे जे कोर्सेस आहे ॲक्सेस करू शकता. बाकी संपूर्ण माहिती आपण टेलिग्राम ग्रुपवरती दिलेली आहे. चला आता आपण पॉईंटवर येऊया. डायरेक्ट आता पॉईंटवरती मी तुम्हाला बोलतोय की बघा, आरोग्यसेवक एक एक पॉईंट कव्हर करू. आधी आरोग्यसेवकचं पन्नास टक्केचा जो वाद आहे मित्रांनो, तर ही दोन हजार एकोणीसची जाहिरात होती. त्याच्यामध्ये बघा तेव्हा फक्त यांना काय होतं, Arogyasevak पन्नास टक्केसाठी फक्त हंगामी कवार फवारणी कर्मचारी यांनाच म्हणजे सिलेक्शन होत होत होतं यांचं, यांच्यासाठीच फॉर्म निघायचे आणि हेच लोक फॉर्म भरू शकत होते. पण तेव्हा काय होत होतं, बऱ्याचशा जागा या हंगामी फवारणी कर्मचाऱ्याचा खालीचा खाली जात होत्या. कारण हे हे जे विद्यार्थी आहेत हे एकतर म्हणजे यांना हे विद्यार्थी कमी असायचे किंवा जे मिनिमम क्वालिफिके म्हणजे मिनिमम पासिंग मार्क्स लागतात, जसं दोनशे मार्काचं असलं तर नव्वद मार्क पासिंग लागतात, तर हे तितके पण मार्क्स घेऊ शकत नव्हते आणि यांची एज पण जास्त असल्यामुळे बरेचसे विद्यार्थ्यांना ते पॉसिबल नव्हतं. तर त्या जर जा त्या जागा आहेत नंतर मित्रांनो या कवर कन्वर्ट करण्यात आल्या आणि इथे दोन हजार तेवीसची जी जाहिरात आली त्याच्यामध्ये जे टेन्थ सायन्स पास आहेत, ज्यांचं टेन्थमध्ये सायन्स पण होतं, तर टेन्थ सायन्स असतं ज सर जनरली सर्वांना, तर त्या विद्यार्थ्यांना पण इथे फॉर्म भरण्यात आला आणि त्यांच्याकडून पण फॉर्म बोलवले. आणि फक्त इथे काय होतं, नव्वद दिवसाचं जर तुमच्याकडे अनुभव प्रमाणपत्र असेल, म्हणजे नव्वद दिवसाची फवारणी झाली असेल, तर त्या विद्यार्थ्यांना इथे फक्त प्राधान्य देण्यात येईल हा शब्द वापरण्यात आला होता. तर या प्राधान्य शब्दामुळे बराचसा गोंधळ निर्माण झाला. मग विद्यार्थी जे आहेत त्यांनी मग काही विद्यार्थी जे आहेत आपले पन्नास टक्केमधील जे काही मेरिट विद्यार्थी आहेत त्यांनी या प्रकारे आमदार खासदारांना भेटून निवेदनं देणे किंवा त्याच्यानंतर जे काही जे काही जिल्हा परिषदेला निवेदन देणे या प्रकारे मोहीम त्यांनी सुरू केली आणि खूप चांगला उपक्रम आहे त्यांच्यातर्फे जो राबवण्यात आला आहे. तर आपला पण सपोर्ट आहे मित्रांनो, जे आपलं जो म्हणणं आहे जर भरती मेरिटनुसारच व्हायला पाहिजे. पण आता बघूया, कारण बघा बऱ्याचशा जिल्हा परिषदेने काय केलं आहे, जे जे हंगामी फवारणी कर्मचारी आहेत त्यांना पण डी व्हीसाठी बोलवलं आहे. इव्हन आता तो आता जर तुम्ही बघाल, मी तुम्हाला ती यादी पण दाखवेल, एक धाराशिवतर्फे पण एक नवीन यादी आली, त्यांनी तिच्यात त्याच्यामध्ये पण एक पुरवणी यादी बोलवली आहे आणि आता जे फवारणीवाले कॅन्डिडेट्स आहेत त्यांना पण डी व्हीसाठी बोलवलेलं आहे. तर ती पण माहिती आपण दाखवणार आहोत. तर या प्रकारे बघा असा वाद सुरू असल्यामुळे काय होतं की विद्यार्थी पण संभ्रमात आहेत, कारण हंगामी ख फवारणी कर्मचाऱ्यांना कमी मार्क्स असून पण त्यांना कसं काय सेवेत घेता येईल हा एक वाद चालू आहे. पण काही विद्यार्थी म्हणतायत की जे फवारणीवाले कर्मचारी आहेत त्यांचं म्हणणं आहे की ही त्या जागा आमच्या आहेत, मग त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसचा सेवा प्रवेश नियम किंवा तो जी आर आहे, मग बावीस तेवीसचा जी आर आहे, त्याच्यामध्ये पण तसा उल्लेख केलेला आहे. पण आता बघू जर हंगामी क फवारणी कर्मचाऱ्यांना कमी मार्क्सवर पण घेण्यात जर आलं, फायनल जर नियुक्ती मिळाली तर मग हा वाद आणखी पेटण्याची शक्यता आहे. पण आता बघू याच्यामध्ये राज्य सरकार काय निर्णय घेते, कारण राज्य सरकारला अजूनपर्यंत फायनल मार्गदर्शक सूचना प्राप्त झाल्या नाही. पण त्या कधीपर्यंत होतील या पण आपण हा पण व्हिडिओ आपण म्हणजे या ही माहिती पण मी तुम्हाला देईल. तर नेक्स्ट आपण बघू. तर बघा ही आहे आता सा आपलं जालनाबद्दल बोलतोय मी, जालन्यातर्फे ही ही जी पी डी एफ आहे तुम्ही आधीच बघितली असेल, तर याच्यामध्ये बरेचसे मुद्दे यांनी क्लिअर केले आहेत. फॉर एक्झाम्पल आरोग्यसेविकेचा पण वाद होता. तर बघा Arogyasevak महिला या संवर्गातील गुणवत्ता यादीमधील खुल्या प्रवर्गातील जे काही खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त अंशकालीन कर्मचारी या समांतर आरक्षणामध्ये प्राप्त उमेदवार प्राप्त न झाल्याने आरक्षणाच्या पदावर ग्रामविकास ग्रामविकास विभागाचे पंधरा मे दोन हजार तेवीस शासनक्रिय निर्णयातील मुद्दा क्रमांक सोळा स सतरा नुसार वरीलप्रमाणे यादीतील अनुक्रमांक एकतीस ते बेचाळीसनुसार उमेदवारांना गुणवत्तेनुसार अंतिम यादीमध्ये समेश समावेश करण्यात आलेला आहे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की जेव्हा ज्या ज्या कॅटेगरीमध्ये खेळाडू, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, अंशकालीन विद्यार्थी मिळत नाही तर त्या त्या कॅटेगरीतील जनरल जनरलला ॲड करण्यात येते आणि हाच क्रायटेरिया सेम एक्स सर्व्हिसमॅनसाठी पण आहे. याच्यावरती बऱ्याचदा मी बोलले आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. कमेंटमध्ये येऊन असं कमेंट करू नका की आम्हाला घेणार येणार का सर, तर हे डायरेक्टच आहे. जर हे कॅन्डिडेट मिळाले नाही खेळाडू, प्रकल्पग्रस्त, तर त्या त्या कॅटेगरीमधील जे जनरलचे कॅन्डिडेट असतात त्यांना त्यांच्यामध्ये हे जागा कन्वर्ट होतात. तर हाच पॉईंट दिला आहे, पण याच्यामध्ये आणखी बरेचसे पॉईंट आहेत. दुसरा एक वाद आहे, तर बघा दुसरा जो पॉईंट आहे जी एन एम संदर्भात, ए एन एम संदर्भात आहे. तर बघा सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी आरोग्यसेवक महिला संवर्गाच्या, ॲक्च्युली आरोग्यसेवक महिला म्हणजे आरोग्यसेविका आहे ही पोस्ट, संवर्गाचे प्रसिद्ध करण्यात आलेल्या तात्पुरता व अंतिम निवडणा तात्पुरत्या अंतिम अंतरिम निवड यादी व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना कागदपत्र पडताळणी कर केली असता सदर यादीतील काही उमेदवार जी एन एम व बी एस सी, आता बघा हे हा जो पॉईंट आहे जे जी एन एम व B S C nursing candidate आहेत तर अर्धधारक असल्याचे निदर्शनात आले निदर्शनास आले. त्याच्यानंतर जे यांनी काय केलं, जो काही सेवा प्रवेश नियम आहे त्या प्र सेवा प्रवेश नियमाचा हवाला देत दो जी एन एम व ई एन व बी एस सी नर्सिंग अर्धधारक हे उमेदवार ए एन एम या पदासाठी अपात्र असल्याचे नमूद आहे आणि हाच सेवा प्रवेश नियम यांनी इथे कंटिन्यू ठेवला आहे. आणि तुम्ही बघा जर B S C nursing plus G किंवा जी एन एम असाल तर तुम्ही ए एन एम या पदासाठी अपात्र आहेत आणि हाच इथे हे इथे पॉईंट नमूद केला आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे मला इथे मेसेज येत होते, तर तुम्हाला इथे हा पॉईंट क्लिअर झालेला असेल की ए एन एम पदासाठी सॉरी जे आपले जे काही आरोग्यसेविका या पदासाठी आहे तर ए एन एम असलेलेच कॅन्डिडेट इथे पात्र असणार आहेत, जी एन एम व B B S C nursing यांना अपात्र करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर हा पॉईंट झाला. आता दुसरा एक पॉईंट होता आपल्याला आरोग्यसेवकबद्दल बोलतो. तर आरोग्यसेवकमध्ये पण जालनावाल्यांनी बघा इथे हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांना पण डी व्हीसाठी बोलवलेलं होतं आणि त्यांना संपूर्ण कागदासहित आणि त्यांचे जे काही मूळ वेतन जे काही पुरावे आहेत, हजेरीपत्रक इत्यादी सर्व पुराव्यासहित त्यांना पण इथे डी व्हीसाठी बोलवण्यात आलेलं होतं. तर या प्रकारे आणखी एका जिल्ह्याची निवड यादी पण आलेली आहे. पुरवणा पुरव एक काय म्हणतो आपण त्याला पुरवून पुरवणी पुरवणी यादी आली आहे. ती पुरवणी यादी पण मी तुम्हाला दाखवतो, धाराशिवची आहे, तर ती बघूया आपण. तर ही धाराशिवची पुरवणी यादी आहे. याच्या याच्या आधी पण धाराशिवने पन्नास टक्केसाठी कागदपत्र पडताळणी यादी जाहीर केली होती, पण त्याच्यानंतर एक ॲडिशनल लिस्ट जाहीर केली आणि या लिस्टमध्ये जर तुम्ही बघितलं तर इथे जे कमी मार्क्स पण आहेत, नव्वद मार्क्स आणि नव्वद अबोव, यांना पण इथे चान्स देण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये शहरामध्ये जर असं काही मेन्शन नाही, पण इथे जर तुम्ही काळजीपू काळजीपूर्वक बघितलं तर हे जे कॅन्डिडेट्स आहेत नव्वद प्लस मार्कवाले किंवा नव्वदच्या जवळपास मार्क्स असणेवाले हे सर्टिफिकेट म्हणजे हंगामी फवारणी कर्मचारी आहेत. तर यांना इथे बघा, इथे संपूर्ण माहिती दिली आहे आणि यांना संपूर्ण का जे काही मूळ वेतन आणि इत्यादी त्यांचे कागदपत्र आहे यांच्यासहित यांना इथे संधी देण्यात आली. जर हे कॅन्डिडेट्स मिळाले तर यांना सेवेमध्ये घेण्यात येणार आहे की डायरेक्ट यांना नियुक्ती मिळेल, या संदर्भात आता वाद जो जो आहे तो आता राज्य शासना राज्य शासनाच्या एकदा मार्गदर्शक सूचना आल्या की त्याच्यामध्ये संपूर्ण गोष्टी क्लिअर होतील. बाकी आपण संपूर्ण माहिती मित्रांनो, आणखी एक तुम्हाला सांगायचं आहे की जी जिल्हा परिषद आहे, जो यवतमाळ, नागपूर आणि वाशिम यांनी खूप फास्ट प्रोसेस केली आहे. इवन जिल्हा परिषद वाशिम याच्याबद्दल बोलतो, वाशिमनी काय केलं आहे, फोर्टी टक फोर्टी पर्सेंट आणि फिफ्टी पर्सेंट यांचं संपूर्ण डी व्ही पण झालेलं आहे आणि फक्त अंतिम निवड यादी पण जिल्हा परिषद वाशिम यांनी लावलेली आहे. फक्त तुम्हाला नियुक्त्या भेटण्याच्या बा भेटण्याचं बाकी आहे. त्याचं कारण आहे, नियुक्त्या भेटण्याचं कारण हेच आहे की मार्गदर्शक सूचना कधीपर्यंत प्राप्त होतील. आता शेवटचा पॉईंट आपला याच्यामधला, आपली जी आपण जे थंबनेलमध्ये काही पॉईंट्स घेतले एकदा बघून याच्यामध्ये, तर जिल्हा परिषदेला आता फक्त फिफ्टी पर्सेंटबद्दलच्या मार्गदर्शक सूचना बाकी आहेत. तर तर तुम्ही बघितलं मित्रांनो, आजचीच एक नवीन नोटिफिकेशन आहे, मी याच्यामध्ये ॲड करायला विसरलो. साताऱ्यांना पण, सातारा जिल्हा परिषदेने पण मेन्शन केलं आहे, काही विद्यार्थ्यांनी जे सातारा जिल्हा परिषदमध्ये ज्यांची ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे म्हणजे होणार आहे, जे जे नियुक्तीची वाट बघतायत त्यांना जिल्हा परिषदेने सांगितलं आहे की जो नेक्स्ट वीक आहे म्हणजे नेक्स्ट मंथ आहे, जसं ऑक्टोंबरच्या फर्स्ट वीकमध्ये यांना नियुक्त्या देणार देण्यात येणार आहेत. तर Arogyasevak फोर्टी आणि ग्रामसेवक याच्याबद्दल सांगतोय मी, तर यांना नियुक्त्या भेटण्यासाठी आता सुरुवात होणार आहे, तर तो असणार आहे ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकपासून. तर या प्रकारे फक्त ही साताऱ्याची माहिती आहे, बाकी जिल्हा परिषदेसाठी तुम्ही माहिती घेऊ शकता, कॉल करून त्यांना नियुक्त्या कधी मिळतील याच्यासाठी तुम्ही जर रिक्वेस्ट केली तर ते तुम्हाला माहिती देतील. आणि सातारा थोडंसं, साताऱ्यामध्ये पण Arogyasevak जर फोर्टी झाला तर फा Arogyasevak पन्नास टक्केची पण फायनल यादी ते लोक म्हणजे फायनल निवड यादी लावून नियुक्त्या देण्याचं ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरुवात करणार आहे. तर तुम्हाला ऑक्टोबरमध्ये एनी हो नियुक्त्या मिळून जायला पाहिजे, कारण त्याच्यानंतर आपली आचारसंहिता लागणार आहे ऑक्टोबरमध्ये, तर याच्या आधी जर नियुक्त्या मिळाल्या तर खूप छान होईल. तर या प्रकारे तुम्हाला पण प्रयत्न करण्यात मित्रांनो. आता व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पॉईंट ऑलमोस्ट कव्हर केले आहेत, तर तरी पण जर याच्या विरुद्ध याच्यामध्ये काही पॉईंट्स राहिले असतील तर तुम्ही कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Thank you very much.